हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. राजने तानियाचा हात धरल्यामुळे ती बिचारी थरथरली. तो काय बोलतोय आणि काय करतोय हेच तिला कळेनासं झालं, पण अगदी शांत उभी होती. तानिया, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी. गेले 5 वर्ष बोललो नाही, पण ती गोष्ट माझ्या मनात होती आणि अजूनही आहे. पण आता बस झालं. आता मला स्वतःला मोकळं करायचं आहे. तुला सगळं सांगायचं आहे, राज म्हणाला. तशी तिने मान वर खाली हलवली आणि होकार दर्शवला. तानिया, कुठे आठवते आपली पहिली भेट? आपण पहिल्यांदा कुठे भेटली होतो? राजने विचारलं. हां, म्हणजे आपण पहिल्यांदा अनिकाच्या घरी भेटलो होतो, तिच्या बर्थडे पार्टीला, तानिया म्हणाली. नाही, आपण तेव्हा भेटलोच नव्हतो, राज म्हणाला. आणि आता तानिया गोंधळली. मग केव्हा भेटलो होतो आपण? मला नाही आठवत, तानिया म्हणाली. तानिया, आपली पहिली भेट ही 5 वर्षांपूर्वी तुझ्या रॅम्प वॉक कॉम्पिटिशनच्या दिवशी झालेली. तुला आठवत असेल, तू त्या दिवशी फर्स्ट प्राईज मिळवलं होतं, राज म्हणाला. आणि त्यानंतर हा माहिती आहे, पण तेव्हा आपली भेट झालेली मला कशी नाही आठवत, तानिया म्हणाली. आणि त्याचनंतर, कारण त्यावेळी तू मला ओळखतच नव्हतीस. मी जयदेवसोबत जबरदस्ती त्या कॉम्पिटिशनला आलो होतो. त्याच्या एका फ्रेंडने पार्टिसिपेट केलं होतं. त्यात पण माझी बिलकुल इच्छा नव्हती बघायची, पण सगळे परफॉर्मन्स झाले आणि शेवटी तू आलीस. का माहीत नाही, पण तू आल्यावर मला काय झालं, हृदयात वेगळीच फिलिंग जाणवू लागली होती. तू जो रॅम्प वॉक केला होता तो मी खूप एन्जॉय केला. त्या पहिल्याच नजरेत तू माझ्या मनात घर केलंस. तानिया, त्यावेळी तुझ्या चेहऱ्यावर असलेला तो आत्मविश्वास, ते हसू, तुझं निखळ सौंदर्य आणि वेगळाच उत्साह मला वेडावून गेला आणि त्याच दिवशी मी तुझ्या प्रेमात पडलो, राज म्हणाला. आणि हे ऐकून तानिया मात्र डोळे फाडून त्याच्याकडे बघू लागली. तिला माहिती होतं त्याच्या मनात याच भावना आहेत. कुठेतरी तिच्याही मनात त्याच भावना होत्या, पण प्रकर्षाने जाणवल्या नव्हत्या. आता राज जे काही बोलला ते ऐकून ती स्तब्ध झाली. आणि त्यानंतर तानिया, मला माहीत नाही तुझ्या मनात पण माझ्याविषयी त्याच भावना आहेत की नाही, पण माझं तुझ्यावर खूप अतोनात प्रेम आहे, राज म्हणाला.
आणि त्याचनंतर आणि हे आता ऐकून तिला काय रिॲक्ट करावं हेच सुचेनासं झालं. ती फक्त उभी होती, ऐकत होती. तानिया, प्रेम हा शब्द इतका सुंदर आहे ना की प्रेम म्हटल्यावर मला पहिल्यांदा माझी आई दिसते, कारण आईचं तिच्या मुलावर सगळ्यात जास्त प्रेम असतं असं बोलतात. स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी हे अगदी खरं आहे आणि मलाही पटतं. आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात आईची जागा कोणीही कधीही घेतलेली नाही आहे, इव्हन माझ्या बाबांनीही नाही. माझं या जगात सगळ्यात जास्त प्रेम माझ्या आईवर आहे. पण आता प्रेम हा शब्द घेतला तर मला फक्त आईच नाही दिसत. आता प्रेम हा शब्द बोललं तर तरी आईनंतर मला तू दिसतेस. हो तानिया, मी माझ्या आईवर जितकं प्रेम करतो तितकंच तुझ्यावरही करतो, राज म्हणाला. हे शब्द ऐकून तिचे डोळे तुडुंब भरले आणि लगेचच ते अश्रूंची जागा घेऊन गालावर ओघळले. राज पुढे झाला आणि त्याने तिच्या गालावर दोन्ही हात ठेवून हळूच तिच्या गालावर असलेले ते अश्रू पुसले आणि तिच्या कपाळावरती कपाळ ठेवून डोळे मिटून घेतले. तसे तिचेही डोळे आपोआप बंद झाले. तानिया, मला माहीत नाही आज तुझं उत्तर काय असेल, पण मी तरीही तुला विचारतोय, मला मनापासून उत्तर हवंय. तानिया, माझ्याशी लग्न करशील? याच नाही, पुढच्या सातही जन्मात माझी होशील? या तुझ्या वेड्या राजला सांभाळशील? माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे तानिया, I love you. तानिया अगदी स्तब्ध झालेली. काय बोलावं हेच सुचेनासं झालेलं तिला. तितक्या जोरात वीज चमकली आणि पाण्याचे तुषार दोघांवरही पडू लागले. तानियाने नजर वरती केली आणि बघितलं तर पाऊस पडत होता आणि राज तिच्या अगदी समोरच जवळ उभा होता. तानिया, मी वाट बघतोय तुझ्या उत्तराची, राज म्हणाला. आणि त्याचनंतर राज, पाऊस पडतोय, चल. ती मागे वळली आणि पुढे जाऊच लागली की त्याने तिचा हात पकडला. तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. ती काही रिॲक्ट करणार त्या आधीच त्याने तिला ओढून स्वतःच्या मिठीत घेतलं. हे इतक्या लवकर झालं की काय करावं हेच तिला सुचेनासं झालं. ती अगदी हात खालीच ठेवून तशीच उभी होती. राजचे हात तिच्या पाठीवरून केसांवर फिरत होते. त्याची मिठीही अगदी घट्ट झालेली.
I don't know what is your answer. If you are said no then it's okay, no problem. But still remember one thing Taniya, love you and love you till my last breath. ते वाक्य ऐकून का कोणास ठाऊक पण तिच्याही डोळ्यातून पाणी खळकन गालावर ओघळलं आणि तिनेही आपले दोन्ही हात त्याच्या पाठीवर ठेवून त्याला जोरात मिठी मारली. आता त्या सुनसान रस्त्यावर रात्रीच्या 2:30 वाजता भर पावसात ते दोघं प्रेम पुजारी एकमेकांना मिठी मारून फक्त उभे होते. कुठेतरी त्या क्षणी एकच गाणं वाजत होतं. त्या दोघांना एकत्र बघून दोघेही डोळे बंद करून एकमेकांचा ओझरता स्पर्श अनुभवत होते. राज तर त्याच्या एका वेगळ्या दुनियेची सफर करत होता. मनिक, अरे तानिया अजूनही आलेली नाही. तिला फोन कर ना, कुठे आहे विचार, मेघना मनिकला म्हणाली. मेघना रिलॅक्स, आत्ताच ड्रायव्हर काकांना मी केला होता फोन. ती तिच्या एका फ्रेंडसोबत आहे, येते घरी, मनिक म्हणाला. काय? ती ड्रायव्हर काकांसोबत नाही गेली? अरे पण तिला सांगितलं होतं ना त्यांच्यासोबत जायला, मग? मेघना म्हणाली. आणि त्यानंतर इकडे मेघना, तुझ्या मुलीवर एक मुलगा प्रेम करतोय, मनिक तिला जवळ घेत हळूच म्हणाला. पण आता हे ऐकून ती जबरदस्त शॉक झाली. आपण काय ऐकलं यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. मनिक, अरे काय बोलतोयस? ती डायरेक्ट उठून बसली. आणि त्याचनंतर खरं आहे, विहानकडून समजलं मला, हे मनिक म्हणाला. मनिक, अरे पण तो मुलगा कसा आहे, काय करतो, त्याचं घर, त्याची फॅमिली बॅकग्राऊंड सगळं कसं आहे? मेघनाने विचारलं. आणि त्यानंतर मेघना, खूप चांगला मुलगा आहे, जॅकने सगळी माहिती काढली आहे, मनिक म्हणाला. आणि त्यानंतर इकडे काय करतो तो, त्याचं नाव काय आहे, सांग ना, सांग मला, मेघना म्हणाली. राज देशमुख नाव आहे त्याचं. IPS Anant Deshmukh यांचा एकुलता एक मुलगा आहे तो. त्याच्या वडिलांची पोस्टिंग दिल्लीला आहे, त्यामुळे तो इथे एकटाच राहतो, मातोश्री अपार्टमेंटमध्ये, मनिक म्हणाला. काय? अनंत देशमुख यांचा मुलगा आहे तो? मेघनाने आश्चर्याने विचारलं. हो, पण इतकी शॉक का झाली आहेस? मनिकने विचारलं. आणि त्यानंतर इकडे हो, मी ओळखते त्यांना चांगल्या प्रकारे, एका पार्टीत ओळख झाली होती.
मसुरीमध्ये. खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, मेघना म्हणाली. आणि त्यानंतर मेघना, राजने तानूला प्रपोज केलंय. तुझा विरोध तर नाही ना त्यांच्या या नात्याला? मनिकने विचारलं. मनिक, विरोध तर नाही, पण तो करतो काय हे तर महत्त्वाचं आहे ना? त्याची ओळख वगैरे? मेघना म्हणाली. आणि त्यानंतर मेघना, जॅककडून कळलंय, खूप उत्तम मुलगा आहे तो, लॉची स्टडी करतोय, मनिक म्हणाला. आणि त्यानंतर ते हे तर छान आहे, पण त्याच्याशी भेटून त्याला न सांगता त्याला समजून घ्यायला आवडेल मला, मेघना हलकेच हसत म्हणाली. तू नाही सुधारणार, मनिक हसत म्हणाला आणि तिला स्वतःकडे ओढलं आणि तिच्या गालावर ओठ टेकवले. ओय रोमियो, आधी मुलगी काय करते ते विचार, कधी येणार आहे बघ, मेघना म्हणाली. चिल, आपल्या वेळी आपण जसा एकमेकांसोबत वेळ घालवला होता तसा त्यांनाही घालवू दे. आणि मुलगी मोठी झाली आहे, आता तिचं लग्नाचं वय झालंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजने आत्ताच तिला प्रपोज केलं आहे, मनिक म्हणाला. मनिक यार, तुला सगळं कसं कळतं? मला तर माहितीच नव्हतं हे, मेघना गाल फुगवून म्हणाली. अगं, शामू काका म्हणाले, हा बघ आत्ताच व्हिडिओ आलाय, मनिकने फोन उघडून तिला दाखवत म्हणाला. मेघनाने फोन घेतला आणि व्हिडिओ बघू लागली. राजने ज्या प्रकारे तानियाला प्रपोज केलं होतं ते पाहून तिच्या चेहऱ्यावर आपोआप हसू आलं. मनिक यार, हा मुलगा मला खरंच खूप आवडलाय, पण आता त्याला मला अजून जास्त ओळखून घ्यायचं आहे, मेघना म्हणाली. आणि त्यानंतर इकडे माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे. विहान आणि मी दोघांनी हा विचार केला आहे. बघ तुला काय वाटतं, मनिक म्हणाला. काय बोलू? मेघना उत्सुकतेने म्हणाली. आपण आता फॅमिली ट्रिपला जातोय, तिथे आपल्यासोबत राजही आला तर तुला चालेल? म्हणजे त्याला अधिक जाणून घेता येईल, मनिक म्हणाला. आयडिया तशी चांगली आहे, मला चालेल, पण राजला कसं बोलवणार? मेघना विचारत होती.
त्यासाठी एक प्लॅन आहे, मनिक हसत म्हणाला. आणि मनिक जो आहे तो प्लॅन सांगू लागतो. काय आहे ना तो मला पण सांग, मेघनाने कान पुढे करत विचारलं. मनिक जवळ सरकला आणि आपला सगळा प्लॅन तिला सांगितला. ते ऐकून मेघना मोठ्याने हसू लागली. काय झालं एवढं दात काढायला? काय मिळालं? मनिकने डोळे फिरवत विचारलं. मनिक, तुझं आणि तुझे प्लॅन सगळंच अतरंगी असतात, मेघना अजूनही हसत म्हणाली. अगं तुला माहितीच आहे मी इंटेलिजंट आहे, मनिक हसत म्हणाला. त्यावर मेघना आणखीनच हसू लागली आणि त्याला मिठी मारली. दुसरीकडे हे लव्ह बर्ड्स एकमेकांच्या मिठीतून हळूहळू वेगळे झाले. तानिया अवघडून मान खाली घालून उभी होती. राजने तिच्याकडे पाहिलं आणि गालातल्या गालात हसला. तानिया, काही जबरदस्ती नाहीये. तुला जेव्हा वाटेल तेव्हा मला उत्तर दे. आत्ताच नाही दिलंस तरी चालेल, राज हलक्या आवाजात म्हणाला. राज, आपण जायचं का? तानियाने अजूनही मान खाली ठेवून विचारलं. ओके चल, राज म्हणाला. त्याने कारचा दरवाजा उघडला. तानिया आत बसली. तिच्या चेहऱ्यावरची लाजेची लाली अजूनही कायम होती. तिने सीट बेल्ट लावला. इतक्यात राजही आत येऊन सीट बेल्ट लावून बसला. दोघंही पूर्ण भिजलेले होते. तानिया कुडकुडत होती. तिचं थरथरणं पाहून राजने कारमधला हीटर ऑन केला आणि तिच्याकडे पाहिलं. Now okay? त्याने हलक्या आवाजात तिला विचारलं. हम्म, तानियाने इतकंच उत्तर दिलं. तो अगदी जवळ बसल्याने तिच्या अंगाचा प्रत्येक रोमरोम शहारून गेला होता. राजने कार चालू केली आणि म्युझिक ऑन केलं. लागलेलं गाणं त्यांच्या त्या क्षणाला अगदी परफेक्ट जुळून आलं. ते गाणं ऐकून तानियाचे गाल अजूनच लाल झाले. बिचारी इकडून तिकडे बघू लागली आणि तिची ती रिॲक्शन राज मात्र एन्जॉय करत होता. चेहऱ्यावर खूप दिवसांनी त्याच्या स्मित पसरलं होतं. तानियावर त्याचं इतकं प्रेम होतं की ते त्याच्या आईलाही माहिती होतं. पण हाच सांगायला तो घाबरत होता. पण आज हिंमत करून त्याने सांगितलं होतं. जे प्रेम त्याच्या मनात तिच्यासाठी होतं तेच प्रेम आता त्याला तिच्या डोळ्यात दिसत होतं.
तिचा नकार असता तर तिने लगेच तसं सांगितलं असतं, पण नाही. उलट तिने लाजून मान खाली केली होती आणि आता हाताची कुरापत चालू होती. ते बघून तो हलकेच हसला आणि त्याने हळूच हात तिच्या हातावर ठेवला. तशी ती स्तब्ध झाली. 440 वोल्टचा करंट तिच्या सर्वांगातून एका क्षणात पास झाला. त्याने तिला नजरेनेच रिलॅक्स हो म्हणून सांगितलं. तशी तिने हलकेच स्माईल त्याला दिली. उफ्फ, ही मुलगी ना एक दिवस माझा जीव घेणार आहे, राज तिची ती स्माईल बघून मनात म्हणाला. पण चेहऱ्यावर हलकीशी स्माईल होती. तृप्त होती. समाधान होतं आज ती त्याच्यासोबत असल्याची. तो तिच्यात गुंतलेला होता. पण गाण्याचे ते हलकेसे बोल हळूहळू त्याच्या कानांवर पडत होते. राजची कार दीक्षित निवासाच्या गेटमधून आत आली. त्याने कार थांबवली आणि तानियाकडे पाहिलं तर तीही त्याच्याकडेच पाहत होती. नीट जा, घरी गेल्यावर फोन कर, तानिया म्हणाली. पण उचलशील ना फोन आता? आणि भेटशील ना? त्याने प्रश्न केला. तशी ती थोडीशी भांबावली आणि त्याच्याकडे पाहिलं. काय बोलतोयस तू? तिने तरीही कळून न कळल्यासारखं केलं आणि विचारलं. खरंच तुला नाही समजलं मी काय बोलतोय? तो थोडासा पुढे झाला आणि विचारलं. ते तू जा घरी, मी जाते आता, करते मेसेज, ती म्हणाली आणि दरवाजा उघडला व बाहेर आली. पण समोरच विहान, मितेश आणि प्रिशा यांना पाहून तिचं अवसान गळून पडलं. ते तिघेही हाताची घडी घालून तिच्याकडे बघत होते. बिचारी आता त्यांची नजर बघूनच थरथर कापू लागली. राजनेही आतून बाहेर बघितलं आणि तोही थोडासा घाबरला. पण तानियाला बघून तो बाहेर पडला आणि फिरून ती जिथे उभी होती तिथे आला. आता तानियाने राजकडे एकदा आणि समोर उभ्या तिच्या दोन मामांकडे आणि डॅडकडे पाहिलं. विहान, मितेश आणि प्रिशा चालत त्या दोघांच्या समोर येऊन उभे राहिले. मामा, डॅड, ते हा राज आहे, तानिया म्हणाली. ड्रायव्हर काका कुठे आहेत? विहानने विचारलं.
आता मात्र तानिया घाबरली. मामा, ते ड्रायव्हर काका, ती म्हणतच होती. अंकल, मी सांगितलं होतं ड्रायव्हर काकांना नको बोलवू, मी पिकअप आणि ड्रॉप करतो तिला, राज मध्येच म्हणाला. तसं तिघांनीही राजकडे पाहिलं आणि तानिया मात्र विचारात पडली. हा असं कधी म्हणाला होता? तिच्या डोक्यात तोच विचार. तानिया, जा, आत जाऊन झोप, खूप उशीर झाला आहे, मितेश म्हणाला. मामा. तानिया, गो नाव, विहान जोरात म्हणाला. तशी ती वाऱ्याच्या वेगाने आत पळाली. पण आता जाताना ती मध्येच थांबली आणि मागे वळून राजकडे पाहिलं तर तो मंद हसून तिच्याकडे बघत होता. तिने त्याला कॉल कर असा इशारा केला आणि आत गेली. आता मात्र त्याने त्या तिघांकडे पाहिलं आणि मस्त स्माईल दिली. कसला पोरगा आहे यार हा, याला भीती पण नाही, हा स्माईल देतोय. इकडे आतून मेघना, प्रिशा, दिशा हसतच बाहेर होत्या, कारण आता त्यांच्या समोरूनच तानिया वरती पळाली होती. तानिया वरती आली आणि लगेचच बाल्कनीत आली आणि खाली बघितलं तर विहान काहीतरी राजसोबत बोलत होता, पण काही ऐकू येत नव्हतं. तानिया मात्र तरीही प्रचंड टेन्शनमध्ये आलेली आणि आता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असलेले हावभाव टिपू लागली. पण नशीब इतके बेकार की तेही कळत नव्हतं. थोड्या वेळाने राज कारमध्ये पुन्हा बसला आणि विहान, मनिक, मितेश पण आत आले. ते गेल्याचं बघितलं आणि तानिया आत आली आणि राजचा नंबर डायल केला, पण त्याने फोन कट केला. तसं तिचे डोळे क्षणातच मोठे झाले आणि मगाशी तो बोललेला तो वाक्य आठवलं, तू नक्की फोन आणि मेसेज करशील ना? तिला ते वाक्य आठवताच तिनं पुन्हा त्याचा नंबर डायल केला, पण पुन्हा त्याने कट केला. यार, हा मामा काय बोलला असेल का राजला? राज माझे फोन का उचलत नाहीये? काही झालंय का गंभीर? पण ते मला पण कळायला हवं ना. याने फोन उचलला तरच मला कळेल ना, तानिया मनातच म्हणाली आणि बेडवर बसली आणि लगेचच राजला मेसेज केला, हाय राज, तानिया. इकडे राजची नोटिफिकेशन वाजली तसा तो मेसेज रीड करू लागला, पण उत्तर देत नव्हता.
Raj, please pick up the phone, call please, तानिया म्हणते. तानिया त्याला फोन उचलायला सांगत होती, पण तो उचलत नव्हता. राजकडून असा काहीसा मेसेज आला आणि आता मात्र ती जबरदस्त घाबरली, कारण नक्कीच काहीतरी झालंय हे तिला समजलं. Raj, listen, I am sorry, forget that. माझा मामा, तानिया म्हणाली, काही बोलला असेल तर. पण इकडे राजने फोन ठेवला आणि गाणी चालू केली तर समोरच गाणं चालू होतं. ते गाणं ऐकून त्याचं मन आता पुन्हा तिच्या आठवणीत रमलं आणि तो ड्रायव्हिंग करता करता ते गाणं मन लावून ऐकत होता. तर तानिया मात्र त्याला खूप सारे मेसेज करून आता पुरती वैतागून गेली होती आणि खूप कॉल पण केले होते, पण तो उत्तरच देत नव्हता. तो मात्र गाणी ऐकत होता. मैंने अपने दिल को मेरे दिल ने मुझको रोका, प्यार है क्या एक मस्त हवा का आता जाता झोका. तिने रागातच बाजूला असलेली उशी जोरात खाली भिरकावून लावली. ते करूनही मन नाही भरलं म्हणून तिने अजून काही उशा फेकल्या आणि तशीच बेडवर पडली. आता हाँगकाँगवरून परत आल्याशिवाय तो काही भेटणार नव्हता आणि दिसणारही नव्हता, म्हणून तशीच उदासपणे तिने कानाला हेडफोन लावले आणि गाणी ऐकू लागली. तिने पण असं काही गाणं लावलं जे ऐकून तिने डोळे बंद केले, पण त्यातूनही अश्रू बाहेर पडले.
राज घरी आला आणि दरवाजा उघडून आत आला. सगळं आधीच आवरून ठेवलं होतं. तो रूममध्ये गेला तर समोर त्याला तानियाचे फोटो दिसले नाहीत.
त्याने दीर्घ श्वास घेतला आणि कपाट उघडून ते फोटो काढले आणि पुन्हा भिंतीवर लावले आणि फ्रेश होऊन बेडवर पडला. पण तेव्हाच त्याला खीर आठवली. तसा तो उठून किचनमध्ये आला आणि बाऊल घेऊन खीर घेतली आणि खाऊ लागला. चेहऱ्यावर एक मंद स्मित पसरलं होतं ती खीर खाऊन त्याच्या. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.